नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, ज्या प्रकारे आपण आपल्या चॅनेलवर फॉरेक्स ट्रेडिंगबद्दल व्हिडिओ शेअर करत असतो, म्हणजे फॉरेक्स ट्रेडिंग कशी करायची याबद्दलचे आपले व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आपण मराठीमधून प्युअर बनवत असतो आणि त्या व्हिडिओचा फायदा खूप सारे आपल्या मराठी बांधवांना, भगिनींना होत आहे. आणि त्याचं ते कशावरून, तर आपल्या तुमच्या ज्या कमेंट्स येतात, म्हणजे व्हिडिओच्या खालची कमेंट्स आणि आपल्या टेलिग्रामवर जे काही रिप्लाय येतात त्यावरून एकंदरीत असं दिसते की आपण जे व्हिडिओ बनवतो त्या व्हिडिओचा फायदा आपल्या मराठी लोकांना होत आहे आणि तो हळूहळू का होईना आपली फॉरेक्स ट्रेडिंगमध्ये प्रगती हळूहळू पुढे जात आहे. मित्रांनो, जसं आपण ह्या चॅनेलवर आपण फॉरेक्स ट्रेडिंगबद्दल शिकवतो, तसंच फॉरेक्स ट्रेडिंग या नावावर जे होणारे स्कॅम आहेत त्याबद्दलची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवणं, त्या स्कॅमबद्दल तुम्हाला अलर्ट करणं हे माझं मी कर्तव्य समजतो आणि त्यासाठीच आजचा हा व्हिडिओ मी बनवत आहे. मित्रांनो, झालं काय, एक मागच्या आठवड्यामध्ये एक मी आमच्या वडिलांसाठी मी पेपर आणतो, रोजचा न्यूजपेपर आणतो, त्याप्रमाणे मी पेपर आणला होता आणि त्याच्यामध्ये एक फक्त मी एक लाईन वाचली होती की फॉरेक्स ट्रेडिंग. फॉरेक्स ट्रेडिंग हा शब्द ऐकल्यानंतर माझी नजर त्या शब्दाकडे गेल्यानंतर थोडासा मला एक उत्सुकता वाटली की काय आहे बघू द्या, म्हणून ती बातमी वाचली. तर त्या मित्रांनो बातमीमध्ये असं होतं, ते मी कात्रण आपल्या टेलिग्राम चॅनलवर सुद्धा मी शेअर केलेलं होतं, बरेच जणांचे रिप्लाय आले होते त्याच्यावर. त्या बातमीमध्ये मित्रांनो असं होतं की पनवेल म्हणजे रायगड जिल्ह्यातील पनवेल परिसरातील एक महिला होती आणि त्या महिलेकडून फॉरेक्स ट्रेडिंगमध्ये ट्रेडिंग करून प्रॉफिट कमवून त्यातला काही पर्सेंट हिस्सा तिला देणार होते ते स्कॅमर. या नावाखाली फॉरेक्स ट्रेडिंग करून देण्याच्या नावाखाली तिच्याकडून जवळजवळ 20 लाख रुपयाची लुबाडणूक करण्यात आली. होय, 20 लाख रुपयाची लुबाडणूक करण्यात आली. मित्रांनो, झालं काय, त्या बातमीमध्ये असं सविस्तर लिहिलं होतं की स्कॅमर लोकांनी तिला काय सांगितलं की तुम्ही आमच्याकडे पैसे गुंतवा आणि आम्ही तुम्हाला त्या बदल्यात फॉरेक्स ट्रेडिंगमधून प्रॉफिट कमवू आणि त्यातला 70% हिस्सा तुम्हाला देऊ, 30% हिस्सा आम्ही ठेवू. त्याच्यानंतर त्या महिलेने त्यांना स्वतःच्या कष्टाचे स्वतःचे बचत केलेले 20 लाख रुपये त्यांच्या ताब्यात दिले. ताब्यात दिल्यानंतर 8 ते 10 दिवसांनी त्या महिलेने त्यांच्याकडे विचारपूस केली की कसं काय, प्रगती किती होत आहे, किती प्रॉफिट होत आहे, किती लॉस होत आहे. तेव्हा तिला सांगण्यात आलं की आपलं अकाउंट व्यवस्थित ग्रो होत आहे. त्याच्यानंतर आणखी 8 दिवसांनी त्या महिलेने त्यांच्याकडे चौकशी केली असता असं समजलं की ते काहीतरी उत्तर द्यायला टाळाटाळ करत आहेत. त्यावेळेस त्या महिलेला संशय आला आणि तिने मग पोलिसांमध्ये कंप्लेंट केली.
आता त्या पोलिसांमध्ये कंप्लेंट केल्यानंतर मग त्याचा तपास चालू झाला. त्याच्यानंतर आता काय होईल <clears throat> ते काय आपल्याला आयडिया नाही, पण जर कधी बातमी आली तर मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. आपल्याला काय, आता ही बातमी मी ज्यावेळेस आपल्या टेलिग्राम चॅनलवर शेअर केली होती त्यावेळेस मला बरेच जणांचे मेसेज आले, पर्सनली बरेच जणांचे फोनसुद्धा आले. आणि एका कोल्हापूर जिल्ह्यामधले आपले जे सबस्क्रायबर आहेत त्यांनी मला फोन केला आणि सांगितलं की सर 2021 आणि 2022 या वर्षामध्ये, म्हणजे जो कोरोनाचा काळ होता, लॉकडाऊनचा काळ होता, त्या लॉकडाऊनच्या काळामध्ये आमच्या जिल्ह्यामध्ये, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये 2 वर्षामध्ये जवळजवळ करोडो रुपये सामान्य जनतेकडून लुटले गेलेले आहेत, फक्त फॉरेक्स ट्रेडिंगच्या नावाखाली. होय मित्रांनो, काय होतं, हा जो काळ होता तो लॉकडाऊनचा होता, प्रत्येकजण काम शोधत होता, बरेच जणांच्या जॉब गेले होते, त्यामुळं घरी बसले होते, त्यामुळं प्रत्येकजण ऑनलाईन अर्निंगच्या मागे धावत होता आणि ते योग्यच आहे समजा. पण स्वतःला नॉलेज नसल्यामुळे दुसऱ्याकडून ट्रेडिंग करून घ्यायची आणि मग तो आपल्याला प्रॉफिट शेअर करणार, ह्या नावाखाली जवळजवळ करोडो रुपये कोल्हापूर जिल्ह्यामध्ये लुटले गेले होते. हे आपले सबस्क्रायबरनीच मला सांगितलं, मला काही त्यातली आयडिया नव्हती, पण त्यांनी सगळं डिटेलमध्ये आधी सांगितलं फोन करून. त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे की ही माहिती तुमच्यासोबत आपल्या चॅनेलच्या मार्फत मला शेअर करायला मिळाली. मित्रांनो, आता हे झालं ते झालं, त्या महिलेसोबत पण झालं, त्या बऱ्याचशा अशा लोकांसोबत झालं आणि आपल्या तुमच्या आमच्यासोबत पण झालेलं असेल. पण आता हे झालं ते झालं मित्रांनो, याच्या पुढे होऊ नये याच्यासाठी आपण काय करायला पाहिजे, ह्याच्यासाठी आपण काय करायला पाहिजे, आपला कष्टाचा पैसा, आपल्या बचतीचा पैसा असा स्कॅमरच्या हाती लागू देऊ नका. आणि एकदा आपल्या बचतीचा पैसा स्कॅमरच्या हाती लागला तर मित्रांनो ते स्कॅमर घेतात आणि सरळ फॉरेनमध्ये निघून जातात. तुम्हाला कुठेही कंप्लेंट करायला जागा देत नाही आणि तुमचं अकाउंट तुमचं झिरो होऊन जातं, तुमच्या हातातून सगळा तुमचा पैसा निघून जातं. मित्रांनो, आपण पहिले काय बघायचं आहे की ह्या मागचं हे प्रकार जे होतात त्यामागे कारण काय आहे, आपल्याला काय करायचं आहे, आता हे टाळायचं आहे बोलल्यानंतर ह्यामागचं कारण पहिलं बघितलं पाहिजे आणि ते कारण बघितल्यानंतर मित्रांनो त्याच्यावर आपण उपाय काय करायचा हे बघणार आहोत. म्हणजे होईल काय, आपल्याला कळेल हा स्कॅम कशामुळे होते, आपल्यासोबत जरी होत असला तरी आपल्याला त्याचं लगेच आपण अलर्ट होऊ, हा स्कॅम असू शकतो. मित्रांनो, आता कारणं बघितल्यानंतर आपण त्याचा उपाय बघणार आहोत. मित्रांनो, ह्याचं कारण जर सरासरी तुम्ही बघितलं तर एक सामान्य जनतेचा माइंडसेट काय असतो की माझ्याकडे जे काय माझे सेविंगचे पैसे आहेत किंवा कष्टाचे पैसे साठवलेले पैसे आहेत त्याच्यावर मी इन्व्हेस्ट करून काहीतरी मला त्याचा चांगल्यापैकी एक दमदार असा व्यवस्थित भरपूर असा परतावा मिळायला पाहिजे.
पण तो परतावा मिळण्यासाठी ऑनलाईन फॉरेक्स ट्रेडिंग किंवा फॉरेक्स मार्केटमध्ये ट्रेडिंग करून किंवा शेअर मार्केटमध्ये ट्रेडिंग करून बऱ्यापैकी परतावा मिळतो, हे प्रत्येकाच्या कानावर आहे. पण माझ्याकडे पैसा आहे पण मला ट्रेडिंग येत नाही, मग मी काय करणार की जो मला समोरचा माणूस दाखवते की मला हा बघ जबरदस्त असा माझ्याकडे मी प्रॉफिट करतो, तुझा जर पैसा माझ्याकडे दिलास तर मी त्याच्यावरसुद्धा प्रॉफिट करून देईन, थोडंसं कमिशन घेईन आणि सगळा प्रॉफिट मी तुला शेअर करीन. अशा प्रकारची माइंडसेट, म्हणजे अशा प्रकारचं माइंडसेट ज्या लोकांचं आहे की माझ्या पैशावर फॉरेक्स ट्रेडिंग दुसरा करणार आणि त्याचं प्रॉफिट मला देणार, हा जो माइंडसेट आहे तो खतरनाक आहे आणि ह्यामुळं स्कॅमर लोकांचं फावलं जातं आणि ह्याचाच फायदा स्कॅमर लोक उचलतात आणि इथेच आपली फसवणुकीला सुरुवात होते. मित्रांनो, ह्याचं कारण एक झालं की माझ्याकडे इन्व्हेस्ट केलेला असलेला पैसा सेविंगचा, त्याच्यावर मला भरपूर असा परतावा पाहिजे. मित्रांनो, हे एक कारण आहे आणि दुसरं म्हणजे स्वतःला ट्रेडिंग करता येत नाही. माझ्याकडे पैसा आहे पण मला ट्रेडिंग करता येत नाही, फॉरेक्स ट्रेडिंगमधला एफ पण माहिती नाही किंवा शेअर मार्केटमधला एस पण माहिती नाही, काहीही मला नॉलेज नसल्यामुळे माझा पैसा असा वाया जातो आहे. आता ह्याच्यावर उपाय काय मित्रांनो? एकच उपाय, जर का तुम्हाला फॉरेक्स ट्रेडिंगमध्ये इंटरेस्ट असेल तर एकच त्यावर उपाय आहे की तुम्ही हळूहळू हळू का होईना फॉरेक्स ट्रेडिंग कसं करायचं, त्यासाठी काय लागतं, किती भांडवल लागतं, किती कॅपिटल लागतं, त्याला कुठे अकाउंट ओपनिंग करायचं, ह्याची सगळ्याची माहिती घ्यायला तुम्ही सुरुवात करा. हळूहळू हळू तुम्ही फॉरेक्स ट्रेडिंगबद्दल हळूहळू माहिती घ्या आणि त्याची सगळी माहिती, विशेष म्हणजे त्याची सगळी माहिती मराठीमधून आपल्या चॅनेलवर उपलब्ध आहे. आणि जर का तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल मला कधीही मेसेज करा, पर्सनल मेसेज करा टेलिग्रामवर, मी तुमचं प्रॉब्लेम सॉल्व करायला बसलेलो आहे. जोपर्यंत मी तुमच्याबरोबर कनेक्ट आहे तोपर्यंत मी तुम्हाला मदत करणारच. मित्रांनो, काय करायचं आहे, सुरुवातीला आपल्याला बेसिक माहिती फॉरेक्स ट्रेडिंगबद्दल घ्यायला सुरुवात करायची आहे आणि त्याच्यानंतर हळूहळू हळू त्याच्यामध्ये शिकत जायचं आहे. मग त्याच्यानंतर तुम्हाला स्वतःचा असा सेटअप बसेल, म्हणजे पिप्स म्हणजे काय, ट्रेड कसा घ्यायचा, किती त्याला ट्रेडिंगला हे लागतो, चार्जेस लागतात किंवा किती कॅपिटल लागतं, आपला प्रॉफिट किती होतो, लॉट साईज किती घ्यायची, कुठे ट्रेडिंग करायचं, कुठल्या प्लॅटफॉर्मवर करायचं, कसं डिपॉझिट कसं करायचं आणि कसा विड्रॉल, ह्याची सगळ्याची माहिती तुम्ही हळूहळू हळू घ्यायला पाहिजे. आता ही माहिती घेतली की त्याच्यानंतर मग ॲनालिसिस कसं करायचं, चार्टचं ॲनालिसिस कसं करायचं, त्याच्यानंतर ॲनालिसिसनंतर आपण ट्रेड कसा घ्यायचा, तो ट्रेड घेताना किती प्रॉफिट घ्यायचं किंवा किती लॉट साईज घ्यायची, प्रॉफिट घ्यायचं कसं, स्टॉपलॉस कसं लावायचं, या सगळ्याची माहिती आपण घेतली पाहिजे. म्हणजे थोडक्यात म्हणजे काय मला बोलायचं आहे की आपण स्वतः फॉरेक्स ट्रेडिंग शिकणं हे गरजेचं आहे आणि फॉरेक्स ट्रेडिंग शिकणं ही काळाची गरज आहे. मित्रांनो, जर का तुम्ही फॉरेक्स ट्रेडिंग शिकलात नाही आणि जर त्याच्यामध्ये दुसऱ्यामार्फत तुम्ही पैसे टाकले तर नक्कीच तुमच्यासोबत स्कॅम होण्याची अगदी दाट शक्यता आहे. असं कोणी जर का एखादा माणूस फॉरेक्स ट्रेडिंगमध्ये प्रॉफिट कमवत आहे तर मग तो त्याच्या पैशावर कमवेल. मित्रांनो, तुमचा पैसा घेऊन तुम्हाला कशाला देईल करून? हा एक साधा सरळ तुम्ही जर विचार केलात ना तर तुम्ही नक्कीच फसणार नाही. मित्रांनो, एकच त्याला उपाय आहे की स्वतः तुम्ही शिकून घ्या आणि ते शिकण्यासाठी आपलं चॅनेल आहे. आपल्या चॅनेलवर इत्थंभूत अगदी माहिती आहे फॉरेक्स ट्रेडिंगबद्दल, अगदी सेपरेट त्यासाठीच आपलं चॅनेल बनवलेलं आहे. ते व्हिडिओ बघा, ते व्हिडिओचा अभ्यास करा, त्याच्यामध्ये काय स्ट्रॅटेजी सांगितलेली आहे, टेक्निकल ॲनालिसिस कसं करायचं, चार्टचं ॲनालिसिस कसं करायचं, कशा प्रकारे आपण चार्ट रीडिंग करायला पाहिजे, त्या कॅन्डल्सकडे बघताना किंवा त्या चार्टकडे बघताना कोणत्या नजरेने कोणत्या माइंडसाठी बघितलं पाहिजे, ह्याचं सगळ्याची माहिती आपण आपल्या चॅनेलवर मराठीमधून आपल्या मातृभाषेतून शेअर केलेली आहे. आणि जर का तुम्हाला हे व्हिडिओ बघून जर लक्षात येत नसेल तर मित्रांनो मला 12 वाजता रात्री तुम्ही मेसेज टाका, कधीही टाका, काही प्रॉब्लेम होते मी तुम्हाला टेलिग्रामवर अगदी बिनधास्त मेसेज करीन आणि तुमची मदत. आणि हे चालूच आहे, सध्या पण चालू आहे. बरेच जणांना, जेवढ्यांना लोकांना प्रॉब्लेम येतात ते मला पर्सनली विचारतात की सर इथे इथे मी ट्रेडचा प्लॅन करतोय, हे ॲनालिसिस बरोबर आहे का? मी सरळ सांगतो, जर नसेल तर मी सरळ सांगतो इथून मार्केट अजून खाली येणार आहे किंवा अजून वरती जाणार आहे, जे काय असेल ते मी स्पष्ट सांगून टाकतो. त्या ॲनालिसिसवर खूप जण आपले शिकत पण आहेत, मला त्यांचे प्रॉफिटचे स्क्रीनशॉट पण टाकत आहेत आणि त्यांचे ॲनालिसिस पण, सर मला इथे इथे माझं इंटरव्ह्यूचा प्लॅन आहे, बरोबर आहे का? मी सांगतो बरोबर आहे, बिंदास घे, कारण का तिथं बरोबर असलं तर मी बरोबर सांगतो, नसेल तर मी स्पष्ट नाही सांगतो. अशा प्रकारे आपल्या चॅनेलच्या माध्यमातून फॉरेक्स ट्रेडिंग शिकण्यासाठी आपण मदत करत असतो, ते सुद्धा विनामूल्य, एकही पैसा न घेता. हां, आणि जो काही कोर्स आहे आपला, नाही असं नाही, कोर्स आहे, पण तो ज्यांची कॅपॅसिटी असेल त्याने, ज्याची कॅपॅसिटी आहे कोर्सची फी भरण्याची तो कोर्स करून पण थोडा स्पीडला शिकेल. फरक एवढाच असतो, कोर्समध्ये पण तेच मी सांगतो आणि व्हिडिओमध्ये सुद्धा तोच सेटअप मी केलेला आहे.
फक्त फरक एवढाच की कोर्स केलेला माणूस थोडासा लवकर शिकेल, पण ज्याची कॅपॅसिटी नाही आहे कोर्स करण्याची, तेवढं कॅपिटल नाही आहे, पैसा नाही आहे, त्यांनी हळूहळू हळू का होईना आपले व्हिडिओ बघून तो आरामात शिकू शकतो. 4 महिने फक्त आपल्या चॅनेलला जॉईन राहा आणि आपले व्हिडिओ फॉलो करा, मी सांगितलेली स्ट्रॅटेजी फॉलो करा, मी सांगितलेली शिस्त फॉलो करा. ते फॉलो केल्यानंतर तुम्ही नक्कीच फॉरेक्समध्ये प्रॉफिटेबल होत हळूहळू हळू तुमचा प्रॉफिटेबलकडे प्रवास चालू होईल. तर मित्रांनो, या स्कॅमवर मला एवढंच सांगायचं आहे, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच सांगायचं आहे की जगामध्ये तुम्हाला लुटणारे खूप आहेत. आता त्यांना लुटून देणं आपण की आपण त्यांच्यापासून सेफ राहणं हे तुमच्या हातात आहे. जर का तुम्ही स्वतः फॉरेक्स ट्रेडिंग शिकलेत, स्वतःकडे ॲनालिसिस करण्याची पॉवर आली, स्वतःकडे तुमचा सेटअप ज्या दिवशी येईल त्या दिवसापासून तुम्ही या स्कॅमरच्या हातात लागणार नाही. तुमच्या हातात आहे या लोकांच्या मार्फत लुटणं की या लोकांपासून सेफ राहणं. तर मित्रांनो, मला एवढंच सांगायचं होतं आजच्या व्हिडिओमधून की या स्कॅमरच्या हाती तुमचा पैसा लागू देऊ नका. तुमचा कष्टाचा पैसा आहे, तुमच्या सेव्हिंगचा पैसा या स्कॅमर लोकांच्या हातात लागू देऊ नका आणि आपला पैसा सेफ ठेवा. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मला एवढंच सांगायचं होतं. तर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक करा आणि असा जर तुमच्यासोबत SCAM झालेला असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपलं चॅनेल सबस्क्राईब तर करायला पाहिजे. जर का तुम्हाला फॉरेक्स ट्रेडिंग शिकायचं असेल तर तुम्हाला दोन्ही प्लॅटफॉर्म जॉईन करून आपल्यासोबत राहणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत नमस्कार.